आता मी साधारणतः 25 वर्षापासून वकिली करतो आहे आणि मिसकंडक्ट कोर्टामध्ये करणारे वकील कसे असतात, ते कसे दिसतात, ते कसे बोलतात, ते कसे वागतात, हे समजून घेण्याचा प्रयत्न आता महाराष्ट्रातले लोक करतील. मला असं वाटते की कायदा ज्याबद्दल न्यायमूर्ती धर्माधिकारींनी म्हटलं होतं, चंद्रशेखर धर्माधिकारींनी, ते वाक्य मी या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की आता कायद्याचं नाही कायद्याचं राज्य राहिलं आहे, असं चंद्रशेखर धर्माधिकारी म्हणाले होते. पुस्तकच त्यांचं त्याच्यावर निघालेलं आहे आणि तो शब्दसुद्धा आता मी वापरू शकत नाही, कारण की राज्यपालांना मी फालतू म्हटल्यामुळे मी मिसकंडक्ट केला आहे असं म्हणणं आहे. माझी काही चूक झाली असेल तर मी माफी कोणाची मागेन? मी महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागेन. महाराष्ट्रातल्या की माझ्याकडून काही चुकीचं घडलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. सामान्यातल्या सामान्य माणूस, गरीबातला गरीब माणूस, त्यांनी मला माफ करावं की मी सातत्याने जे प्रयत्न अत्यंत गंभीरतेने करतो आहे न्यायव्यवस्थेवरचा विश्वास वाढवण्यासाठी, तिथेच आज माझ्यावर एक बालंट लावण्यात आलेला आहे की मी न्यायव्यवस्थेचा अपमान केलेला आहे. आपलं ज्यांच्यावर प्रेम असते त्यांना आपण सांगतो हे चुकलेलं आहे, हे बरोबर करायला पाहिजे, दुरुस्त करायला पाहिजे. मग न्यायव्यवस्थेवर माझं प्रेम असेल, लोकशाहीवर माझं प्रेम असेल, संविधानावर माझं प्रेम असेल आणि त्या न्यायव्यवस्थेमध्ये काही चुका आणि उणीवा असतील तर त्या मी सांगायच्या नाही. त्या मी बोललो तर तो अपमान झाला. व्याख्या नवीन कोणती करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे हे मला जास्त गंभीर वाटतं.